Pachora तालुक्यातील एका नामांकित संस्थेतील शाळेतील शिक्षिकेचा विनयभंग केल्याप्रकरणी उपशिक्षकाविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका नामांकित संस्थेतील शाळेत अकरा जुलै रोजी दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास शिक्षिका शाळेत असतानाच शाळेतील उपशिक्षकाने तू माझ्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी का गेली म्हणून शिवीगाळ करून हाताने हावभाव करून मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच मागील दोन महिन्यांपासून माझ्यावर वाईट नजर ठेवून माझा पाठलाग केला, त्याच्या मोबाईलवर माझ्याबद्दल अश्लील स्टेटस ठेवून माझी बदनामी केली अशी फिर्याद महिला शिक्षिकेने दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी Pachora पोलिसात दाखल केल्याने उपशिक्षिकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या शिक्षकास दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली. याच दिवशी अटकेतील उपशिक्षकास Pachora न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कृष्णा घायाळ हे पुढील तपास करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.